मंडळी, आपल्या राज्यामध्ये विविध तालुक्यांमध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी झाली. त्यामुळे पेरणीखालील क्षेत्र व पिकांची स्थिती या सर्व घटकांचा एकत्रित विचार करून पूर्णतः अथवा अंशतः प्रभावित झालेले तालुके शासन निर्णयानुसार आपत्तीग्रस्त तालुके म्हणून घोषित करण्यात आलेले आहेत. आता या सर्व तालुक्यांमध्ये सर्व आपदग्रस्त किंवा बाधितांना दुष्काळ सदृश परिस्थितीत लागू असणाऱ्या सवलती देण्याबाबत सुद्धा शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे. तर या सवलतींमध्ये जमीन महत्व महसुलात सूट, सहकारी कर्जांचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती एक वर्षासाठी, तसंच तिमाही वीज बिलात माफी, परीक्षा शुल्कात माफी, दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी फी माफी या सर्व सवलती या अतिवृष्टी बाधित तालुक्यांमध्ये लागू होणार आहेत आणि त्या सर्वांना मिळणार आहेत. तर असे हे दोनशे ब्याऐंशी तालुके नेमके कोणते ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. तत्पूर्वी आपण आपल्या Shasan Nirnay G R या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, आपण प्रत्येक जिल्ह्यानुसार कोणकोणते तालुके आहेत ते बघूयात. पालघर जिल्ह्यामध्ये पूर्णतः बाधित तालुक्यांमध्ये पालघर, डहाणू, तलासरी आणि विक्रमगड असे चार तालुके आहेत. नाशिक जिल्ह्यामध्ये अंशतः बाधित तालुक्यांमध्ये कळवण, देवळा, इगतपुरी असे तीन तालुके, तर पूर्णतः बाधित तालुक्यांमध्ये मालेगाव, निफाड, नांदगाव, सटाणा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, सिन्नर, चांदवड, येवला असे एकूण पंधरा तालुके आहेत. धुळे जिल्ह्यामध्ये धुळे, साक्री, सिंदखेडा या तीन तालुक्यांचा समावेश आहे. तर जळगाव जिल्ह्यामध्ये एरंडोल, पारोळा, धरणगाव, पाचोरा, जामनेर, जळगाव, भडगाव, अमळनेर, रावेर, चाळीसगाव, भुसावळ, बोदवड, मुक्ताईनगर अशा तेरा तालुक्यांचा पूर्णतः बाधित तालुके म्हणून समावेश आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पारनेर, संगमनेर, अकोले हे तीन अंशतः बाधित तालुके, तर अहिल्यानगर, शेवगाव, कर्जत, पाथर्डी, नेवासा, राहासा राहता, श्रीरामपूर, जामखेड, राहुरी, श्रीगोंदा, कोपरगाव असे चौदा पूर्णतः बाधित तालुक्यांचा समावेश आहे. पुणे जिल्ह्यामध्ये हवेली आणि इंदापूर या तालुक्यांचा अंशतः बाधित तालुके म्हणून समावेश आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये पूर्णतः बाधित तालुक्यांमध्ये उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, बार्शी, अक्कलकोट, पंढरपूर, मोहोळ, मंगळवेढा, माळशिरस, माढा, करमाळा, सांगोला अशा अकरा तालुक्यांचा समावेश आहे.
सांगली जिल्ह्यामध्ये कडेगाव या एका तालुक्याचा अंशतः बाधित तालुका म्हणून, तर मिरज, वाळवा, शिराळा, पलूस, तासगाव, कवठे महांकाळ, विटा, आटपाडी, जत या नऊ तालुक्यांचा पूर्णतः बाधित तालुके म्हणून समावेश आहे. सातारा जिल्ह्यामध्ये सातारा, कराड, पाटण, फलटण, जावळी या पाच तालुक्यांचा अंशतः बाधित तालुके म्हणून, तर कोरेगाव, खटाव, माण या तीन तालुक्यांचा पूर्णतः बाधित तालुके म्हणून समावेश होतो. कोल्हापूर जिल्ह्यामधील कागल, शिरोळ, पन्हाळा या तीन तालुक्यांचा अंशतः बाधित तालुके म्हणून, तर करवीर, राधानगरी, गगनबावडा, आजरा, चंदगड या पाच तालुक्यांचा पूर्णतः बाधित तालुके म्हणून समावेश आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील छत्रपती संग संभाजीनगर, कन्नड, सोयगाव, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, फुलंब्री या नऊ तालुक्यांचा पूर्णतः बाधित तालुके म्हणून समावेश आहे. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा बदनापूर, घनसावंगी, अंबड, जालना, परतूर, मंठा, भोकरदन, जाफराबाद या आठ तालुक्यांचा पूर्णतः बाधित तालुके म्हणून समावेश आहे. बीड जिल्ह्यामध्ये गे बीड, गेवराई, माजलगाव, केड, आंबेजोगाई, परळी, आष्टी, पाटोदा, शिरूर, कासार, धारूर, वडवणी हे अकरा तालुके पूर्णतः बाधित तालुके आहेत. लातूर जिल्ह्यामध्ये लातूर, औसा, रेणापूर, निलंगा, शिरूर अनंतपाळ, देवणी, उदगीर, जळकोट, अहमदपूर, चाकूर हे दहा तालुके पूर्णतः बाधित तालुके म्हणून, तर धाराशिव जिल्ह्यामध्ये धाराशिव, कळंब, भूम, वाशी, तुळजापूर, लोहारा, परांडा, उमरगा या आठ तालुक्यांचा पूर्णतः बाधित तालुके म्हणून समावेश आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये तब्बल सोळा तालुके हे पूर्णतः बाधित असून त्यामध्ये कंधार, किनवट, मुदखेड, भोकर, अर्धापूर, माहूर, नांदेड, लोहा, मुखेड, देगलूर, बिलोली, धर्माबाद, नायगाव, हदगाव, हिमायतनगर, उमरी या तालुक्यांचा समावेश होतो. परभणी जिल्ह्यात पूर्णा, पालम, परभणी, सोनपेठ, जिंतूर, गंगाखेड, सेलू, मानवत, पाथरी हे नऊ तालुके पूर्णतः बाधित तालुके म्हणून समावेश केलेला आहे. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा हिंगोली, औंढा नागनाथ, कळमनुरी, सेनगाव, वसमत या पाच तालुक्यांचा पूर्णतः बाधित तालुके म्हणून समावेश आहे. बुलढाणा जिल्ह्यात नांदुरा आणि संग्रामपूर हे दोन तालुके अंशतः बाधित तालुके, तर उर्वरित अकरा तालुके त्यामध्ये चिखली, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, लोणार, शेगाव, मोताळा, बुलढाणा, खामगाव, मेहकर, मलकापूर, जळगाव जामोद या तालुक्यांचा समावेश होतो. अमरावती जिल्ह्यामधील चौदा तालुके हे पूर्णतः बाधित तालुके म्हणून समावेश करण्यात आलेला आहे. त्यामध्ये अमरावती, भातुकली, चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर, धामणगाव रेल्वे, अचलपूर, अंजनगाव, सुर्जी, तिवसा, धारणी, चिखलदरा, वरुड, मोर्शी, तां चांदूर बाजार, दर्यापूर या तालुक्यांचा समावेश आहे. अकोला जिल्ह्यातील अकोट, अकोला, पातूर, तेल्हारा, मूर्तिजापूर, बाळापूर, बार्शी टाकळी हे सात तालुके पूर्णतः बाधित म्हणून समावेश करण्यात आलेला आहे. वाशिम जिल्ह्यातील वाशिम, रिसोड, मालेगाव, बंगळूरपूर, कारंजा, मनोरा हे पूर्णतः बाधित म्हणून घोषित करण्यात आलेले आहेत. यवतमाळमधील यवतमाळ जिल्ह्यामधील सोळा तालुके, त्यामध्ये पुसद, यवतमाळ, बाबुळगाव, मारेगाव, महागाव, उमरखेड, कळंब, घाटंजी, राळेगाव, दारव्हा, आर्णी, नेर, दिग्रस, पांढरकवडा, वणी, झरी, जामणी या तालुक्यांचा समावेश आहे. वर्धा जिल्ह्यातील वर्धा, सेलू, देवळी, आर्वी, समुद्रपूर, हिंगणघाट, कारंजा, आष्टी हे आठ तालुके, तर नागपूर जिल्ह्यामधील नागपूर, कामठी, सावनेर, पारशिवनी, मौदा, भिवापूर, कळमेश्वर, काटोल, रामटेक, हिंगणा, उमरेड, कुही, नरखेड हे तेरा तालुके, तर भंडारा जिल्ह्यातील साकोली, भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, लाखनी, लाखांदूर असे सात तालुके हे पूर्णतः बाधित तालुके म्हणून समावेश करण्यात आलेला आहे. गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा, गोंदिया, गोरेगाव, मोर अर्जुनी, साल सालेकसा, सडक अर्जुनी, आमगाव या सात तालुक्यांचा पू अंशतः बाधित तालुके, तर देवरी या तालुक्याचा पूर्णतः बाधित तालुका पूर्ण बाधित तालुका म्हणून समावेश करण्यात आलेला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील चंद्रपूर, भद्रावती, राजुरा, बल्लारपूर, कोरपना, मूल, वरोरा, सावली, चिमूर, नागभीड, सिंदेवाही, पोंभुर्णा, जिवती, ब्रह्मपुरी अशा चौदा तालुक्यांचा पूर्णतः बाधित तालुके म्हणून समावेश करण्यात आलेला आहे. तर गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी व कोरची या दोन तालुक्यांचा अंशतः बाधित, तर उर्वरित गडचिरोली, धानोरा, मुलचेरा, आरमोरी, कुरखेडा, अहेरी, सिरोंचा, भार भामरागड, एटापल्ली, देसाईगंज, वडसा या दहा तालुक्यांचा पूर्णतः बाधित तालुके म्हणून समावेश आहे. असा एकूण एकोणतीस जिल्ह्यामधील एकतीस तालुके हे अंशतः बाधित, तर दोनशे एक्कावन्न तालुके हे पूर्णतः बाधित असे एकूण दोनशे ब्याऐंशी तालुके हे अतिवृष्टी बाधित म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. आणि या सर्व अतिवृष्टी बाधित तालुक्यांमधील दोनशे ब्याऐंशी तालुक्यांमधील सर्व शेतकऱ्यांना आणि कुटुंबांना वर आपण सुरुवातीलाच बघितल्याप्रमाणे सर्व सवलती ह्या मिळणार आहेत. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, म्हणजे त्यांनासुद्धा त्यांचा तालुका ह्या आपदग्रस्ती आप अतिवृष्टी बाधित तालुक्यांमध्ये त्यांच्या तालुक्याचा समावेश झालेला आहे किंवा नाही याची माहिती मिळेल. तसेच आपण आपल्या Shasan Nirnay GR या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.